त्यांना एवढं भूषण वाटायचं की मी हा कारखाना उभा केला. साहेबांना ऊस बांधावर टाकावा लागायचा, जाळावं लागायचं, शेतकऱ्यांसाठी साहेबांनी हा कारखाना उभा केला. म्हणजे त्यांनी मला सांगितलं, ताई गोपीनाथगड जसा तुम्ही सांभाळायचा तसंच आम्ही सांभाळू. म्हणजे त्यांनी गोपीनाथगडाच्या बाबतीतही शाश्वती दिली. त्यांनी मला हेही सांगितलं की हे ऑफिस मुंडे साहेब इथे बसलेले आहेत, ताई ही भावना आहे, आम्ही हे मुंडे साहेबांचं ऑफिस म्हणूनच अशाला असंच ठेवू, आम्ही त्यालासुद्धा स्पर्श करणार नाही, तुम्ही तिथे येत जा, बसत जा, तुम्हालाही वाटेल. म्हणजे कधी त्यांनी असं दाखवलं नाही की त्यांनी हा कारखाना घेतला. अत्यंत नम्रपणे त्यांनी अगदी खरंच म्हणजे हे आमचं अपत्य दत्तक घेतलं आणि त्याला प्रेमाने सांभाळायचं वचन दिलेलं आहे. तर तुम्ही सर्वसुद्धा सहकार्य करा, आपल्याही वागणुकीतून त्यांना त्रास नाही झाला पाहिजे असं आपण वागलं पाहिजे. तर तुम्ही सर्वजण अत्यंत संयमाने थांबा आणि या कारखान्याला भरभरून ऊस द्या आणि ह्या ओंकारच्या मागून डोकावणाऱ्या वैद्यनाथाला जिवंत ठेवा, वैद्यनाथ कारखान्याला जिवंत ठेवा आणि हीच त्याची कारकीर्द वाढू द्या. 10 लाख टनाचं पुढच्या वेळी आणखी मोठं आम्ही काही करू, अजून काही याच्याबरोबर उद्योग उभा करू, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि मला वाटतं की जे मला करायचं होतं, जे मला राजकीय विषयामुळे किंवा राजकीय पदामुळे शक्य नाही झालं, तर ते कुठल्याही राजकारणात पडायचं नसल्यामुळे बोत्रे पाटलांना शक्य होईल आणि खूप छान या कारखान्याचं आता भविष्य मला दिसतंय. मन गहिवरून येतं. मी जेव्हाही इथे येते, मी बोत्रे पाटलांनाही सांगत होते, कधी नवीन साहेब हे कारखान्यामध्ये यायचे तर सारखं ते टोपी घालून चला वर, हे दाखवतो ते दाखवतो. माझा मुलगा 1.5 वर्षाचा होता, त्याला त्या साखरेच्या पोत्यातच टाकून दिलं साहेबांनी. त्यांना एवढं भूषण वाटायचं की मी हा कारखाना उभा केला. साहेबांना ऊस बांधावर टाकावा लागायचा, जाळावं लागायचं, शेतकऱ्यांसाठी साहेबांनी हा कारखाना उभा केला. तर तो देताना मला प्रचंड प्रचंड वेदना झाल्या असल्या तरी मला आज आनंद आहे की तो अत्यंत चांगल्या हातामध्ये गेलेला आहे आणि भरभरून या कारखान्याला यश मिळेल, कीर्ती मिळेल आणि भविष्यामध्ये तुमचं कल्याण या कारखान्याच्या माध्यमातून होईल, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करते आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.